नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले Krushivarta या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण कापूस बाजाराविषयी माहिती बघणार आहोत. कापूस बाजारात गणेश चतुर्थीला शुभ मुहूर्तावर कापूस खरेदी करण्यात आलेली आहे. या कापसाला किती भाव मिळाला ही सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. खरीप हंगामात उत्पादित होणाऱ्या कापूस या पिकाची दरवर्षी विजयादशमीपासून मोठ्या प्रमाणात बाजारांमध्ये आवक व्हायला सुरुवात होते. पण राज्यातील काही भागात गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर कापसाची खरेदी सुरू होते. यंदाही गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर राज्यातील काही भागांमध्ये कापूस खरेदीचा श्रीगणेश झाला आहे. खानदेशातील धुळे, नंदुरबार, जळगाव हे जिल्हे आहेत. हे पांढरे सोन्याचे जिल्हे म्हणून ओळखले जातात. कपाशीचे पीक मोठ्या प्रमाणात या जिल्ह्यांमध्ये पिकवले जाते. यातील जळगाव जिल्हा हा कापसाच्या उत्पादनात अग्रेसर आहे. येथील बहुतांशी शेतकऱ्यांची या पिकावर आर्थिक परिस्थिती अवलंबून आहे. मध्य महाराष्ट्रातील इतरही जिल्ह्यांमध्ये कापसाची कमी अधिक प्रमाणात लागवड केली जाते. धरणगावला जिनिंग उद्योजकांनी गणेश चतुर्थीच्या शुभ मुहूर्तावर कापूस खरेदीचा श्रीगणेश केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार कापूस उत्पादक शेतकरी अधिकार पुंडलिक पाटील यांच्या कापसाला प्रति क्विंटलला 7153 रुपये भाव मिळालेला आहे. मागील वर्षीच्या तुलनेत हा भाव जास्तच आहे. कापूस खरेदीचा त्यावेळी म्हणजे मागच्या वर्षीचा भाव हा 5153 रुपयांचा भाव मिळाला होता. एकंदरीत यावर्षी गेल्या वर्षीच्या तुलनेत कापूस खरेदीच्या सुरुवातीलाच कापसाला चांगला भाव मिळाला आहे. अशाच पद्धतीचा हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि कापूस बाजाराविषयी इतर व्हिडिओ बघण्यासाठी शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.